महाराष्ट्र शासन कामगार विभाग, महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ सातारा यांच्या वतीनं जागतिक महिला दिन व सावित्रीबाई फुले पुण्यतिथीचं औचित्य उल्लेखनीय कार्य केलेल्या कर्तृत्ववान कामगार व कुटुंबीय महिलांचा सन्मान फलटण येथे नुकतंच पार पडला. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला भगिनी या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. सातारा प्रतिनिधी मुकुंदराज काकडे.
वर्षभर खूप काम करतात, दिवसभर काम करतात, तर सर्वांनी आपली प्रकृती, आपला आहार हा जपायला पाहिजे. या निमित्ताने मी बघते बऱ्याचशा महिला कसं असतात, आपलं स्वतःचं सगळ्यात शेवटी बघतात, आधी मुलांचं, नवऱ्याचं, सासू सासऱ्यांचं. तर माझं हे म्हणणं आहे, तुम्ही त्यांना सगळ्यांना बघू शकाल जेव्हा तुम्ही स्वतःकडे आधी बघितलं असेल तर. तुमची तब्येत व्यवस्थित असेल, प्रकृती बरोबर असेल तरच तुम्ही सांभाळू शकता.
त्या मोठी वात घातलेली आहे, पण त्याच्यात जर का तेलच नसेल तर त्याला किंमत आहे का? जो तेला वाचून काय किंमत समईच्या या वातीला, पाण्या वाचून काय किंमत भूमीच्या या मातीला, अरे धारे वाचून काय किंमत तलवारीच्या पात्याला, गोविंद मिल्क वाचून काय किंमत फलटणच्या या मातीला, फलटण शहराच्या मातीला. मी तोंडावर कौतुक करत नाहीये, मी याच्या आधी मॅडम दोनदा
कामगार संघटना नाही किंवा कामगारांच्या प्रश्नासंबंधी चर्चा होत नाही किंवा कुठल्याही प्रकारचे आंदोलन नाही. पण 8 मार्च हा कामगार दिन हा केवळ इंग्लंड अमेरिकेतल्या काही महिलांनी त्यांच्या कामाच्या ठिकाणी त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला आणि त्या पार्श्वभूमीवर हा जागतिक महिला दिनाचा उपक्रम जगभर साजरा केला जातो.